2 दिवस अगोदर झालेल्या पंचायत समितीच्या नाट्यमय निवडणुकीनंतर त्याचे पडसाद दिसून आले. 65 वर्षाच्या सेवेचा भाजपाचे नेते अरुण अडसड यांनी विश्वासघात केलेला असून भाजपा पक्षासोबत आपल्याला राहायचे नाही असे सांगित भाजपा पंचायत समितीच्या सदस्य श्रद्धा वऱ्हाडे यांनी त्यांच्या पदाचा राजीनामा दिला. यामुळे भाजपामधील अंतर्गत बंडाळी तालुकावासियांना बघायला मिळाली. 2 दिवस अगोदर झालेल्या पंचायत समिती सभापती निवडणुकीमध्ये काँग्रेसचा उमेदवार फोडीत भाजपाने सभापतीपदी प्रशांत भेंडे यांना विराजमान केले होते. त्या सभापतीपदावर भाजपाच्या श्रद्धा वऱ्हाडे यांचा दावा होता, परंतु आपल्याला ऐन मतदानाच्या दिवशी आपल्याच पक्षाच्या नेत्यांनी नागपूर येथे नेले आणि वेळेपर्यंत चांदूर रेल्वेला पोहोचू दिले नाही असा थेट आरोप श्रद्धा वऱ्हाडे आणि त्यांचे वडील व भाजपाचे निष्ठावंत कार्यकर्ते बाबाराव वऱ्हाडे यांनी केला.
हलवण्यात आलं होतं या ठिकाणावरून आणि वेळेत पोचू अशी आम्हाला आश्वासन दिलं होतं, परंतु आम्हाला फिरवलं, घुमवलं इकडे तिकडे, ऐन वेळेपर्यंत आम्हाला त्यांनी हेतुपुरस्पर इथे पोहोचू दिलं नाही. आम्हाला बाहेर ठिकाणी हलवण्यात आलं होतं, म्हणून आम्ही या ठिकाणी पोहोचू शकलो नाही. आणि यासाठी आमचे पक्षाचे नेते यामध्ये समाविष्ट होते, त्यांनी हा प्रकार हेतुपुरस्पर घडवून आणला आणि हे आम्हाला कोणत्याही प्रकारचं विश्वासात न घेता घडलं, त्यामुळे आज आम्ही राजीनामा देत आहोत. जर आज हे गोष्ट आज आम्हाला सांगून केली असती, आम्हाला विश्वासात घेऊन केली असती, तर कदाचित आम्ही आज या पदाचा राजीनामा दिला नसता. आज माझे वडील बाबारावजी वऱ्हाडे यांनी वयाच्या 65 वर्षापर्यंत या पक्षामध्ये काम केलेलं आहे, सतत कार्यरत केलेलं आहे, तेही निस्वार्थीपणे. त्यांनी कधीही कोणाच्या एक रुपयाच्या कधी लाजिम राहिलेलं नाही, कधी कोणाकडून पैसा घेतला नाही, कधी कोणाच्या लोकांना कधी हे केलं नाही. लोकांना प्रत्येक वेळी त्यांनी लोकांची कामं केली, स्वखर्चाने केली, कधी कोणाला त्रास दिला नाही, प्रत्येक गोष्टीत त्यांनी सहकार्य केलं. आणि असे असतानाही असे निस्वार्थीपणे काम करणाऱ्या पक्षासाठी त्याग करणाऱ्या माणसाला आज त्याचं बलिदान द्यावं लागलं, या पदाचं बलिदान द्यावं लागलं, तेही जे पदाचे दावेदार असूनही आणि पक्षाचं बहुमत असतानाही ही गोष्ट घडली, हे फार दुःखाची गोष्ट आहे. पुढची भूमिका मला ज्या लोकांनी निवडून दिलेलं आहे त्या लोकांसाठी मी सतत कार्यरत राहील. जरी मी पदावर नाही आहे, पण माझ्या लोकांनी मला मतं दिलेलं आहे, त्यामुळे नक्कीच मी या पंचायत समितीमध्ये माझ्या लोकांच्या कामासाठी मी इथे कार्यरत राहील. पदावर राहून नाही तर मी तशीही पदावर न राहता यांचे कामं करत राहील.
निवडणुकीच्या दिवशी आपण त्याग केला वगैरे आमदार प्रताप अडसड यांनी सांगितले, परंतु काय घडत आहे याची माहितीच आम्हाला नव्हती. त्यामागच्या नावाखाली आमचा विश्वासघात केला असल्याचे बाबाराव वऱ्हाडे यांनी पत्रकारांना सांगितले. आपल्याला अरुण अडसड यांनी शब्द दिला होता. एकेवेळी सभापती केले नसते तरी चालले असते, परंतु गुप्त पद्धतीने काहीही कळू न देता हे कटकारस्थान करीत भाजपाचे 4 सदस्य असताना काँग्रेसच्या सदस्याला सभापती केले, हा आपल्यासोबत मोठा विश्वासघात असल्याचे मत श्रद्धा वऱ्हाडे यांनी राजीनामा दिल्यानंतर व्यक्त केले. 2 दिवसांपासून विचार करीत आहे, परंतु आज आपल्या सर्व हितचिंतकासोबत चर्चा करीत हा राजीनामा आपण राजीखुशीने देत आहे, असेही श्रद्धा वऱ्हाडे यांनी सांगितले. Piyush Thombare, Vidarbha news, Chandur railway.